नमस्कार कृषी मित्रांनो, जागतिक कीर्तीचे उद्योजक बिल गेट्स यांचं वाक्य त्या दिवशी माझ्या वाचनात आलं की शेतीच हाच उद्योग भविष्यामध्ये राहणार आहे. अनेक कारखानदारींना, रासायनिक कारखान्यांना धोका निर्माण होत आहे, जागतिकरणाचा फटका बसत आहे. या आंबेवाडी ते निवी या पट्ट्यामध्ये आमचे तरुण जे आहेत ते शेतीकडे वळायला लागलेले आहेत. बळीराजा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही निवी येथे युवा कृषी उद्योगाच्या माध्यमातून सामूहिक शेतीचं सलग दोन वर्ष आम्ही सक्सेस केली. मिरची, अनेक प्रकारच्या भाज्या पुण्यामध्ये पाठवल्या आणि आज जवळपास सहा ते सात एकरमध्ये कलिंगडी लागवड केलेली आपल्या सर्वात ज्ञात आहे. आता बळीराजा फाउंडेशनचे उपाध्यक्ष तुकाराम भगत यांच्या वाशी येथील शेतीवर आलेलो आहोत. त्यांनी आता या प्रकारची भाजी केलेली आहे. तिकडे टोमॅटो आहेत समोर, तिकडे त्याच्यानंतर इकडे मिरची आहे आणि इकडे काय वांगी आहेत. आणि आपण शेती करायला पाहिजे. तरुण जर शेतीकडे यायचे हवे असतील तर तरुणांमध्ये शेतीची जागृती करायला पाहिजेत. आपल्या वाडवडिलांची जी शेती आहे, काही वीस गुंठा असेल, तीस गुंठा असेल, एखाद एकर असेल तर ती लागवडीखाली आली पाहिजेत. आणि बळीराजा फाउंडेशनचं यश आपल्याला माहिती आहे की आंबेवाडी ते निवे कालव्याला पाणी जवळपास सुरू झालेलं आहे आणि मार्चमध्ये ते मार्चच्या आधी आपण पाण्याचा आणण्याचा प्रयत्न आहे. मोठ्या प्रमाणात कामं झाले जवळपास पंच्याहत्तर टक्के आणि आपल्याला कालव्यासाठीचा लढासुद्धा आपल्याला परिचित आहे. मित्रांनो, अनेक संस्थासुद्धा शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना उभारी देण्यासाठी झटत आहेत, त्यांच्यासाठी सहकार्याच्या भूमिकेत आहेत. परंतु तरुण या भागातले जे आहेत, कलिंगडी हा व्यवसाय रोहा हा जवळपास महाराष्ट्रामध्ये सुद्धा लोकांना परिचित आहे आणि लांडर, वाशी, बोरगर आणि आता निवी असे अनेक तरुण, विशेषतः फायद्याची शेती असेल ती कलिंगडी एक अडीच तीन महिन्या महिन्याची शेती आहे, परंतु अतिशय काळजीपूर्वक कलिंगडीची शेती करावी लागते. त्याची व्यवस्थित निगराणी, मशागत आणि त्याचं पाणी व्यवस्थापन, खतांचं व्यवस्थापन व्यवस्थित करावं लागतं. आज तुकाराम भगत आमचे बळीराजा फाउंडेशनचे उपाध्यक्ष हे सुद्धा श तरुणांसाठी, शेतकऱ्यांसाठी एक आदर्श ठरलेला आहेत. जवळपास त्यांनी पूर्ण ति तिकडे गेलेला आहेत, पूर्ण अगदी भाजी प्लॉट केलेला आहे. आणि त्या पलीकडे जर आपण गेलो तर तिकडे झेंडू आणि आणखीन दुसरी भाजी कोथिंबीर वगैरे इतर भाजीसुद्धा ते करत आहेत आणि तलाव आता मोठ्या प्रमाणात करत आहेत. करत बळीराजा फाउंडेशनमध्ये की प्रत्यक्षात प्रॅक्टिकल शेती करणारे शेतकरी आहेत मित्रांनो. आणि हा जो आपण शेती करत आहोत, तरुणांना आकर्षित करत आहोत, खरंच एक समाजापुढे नवीन शेतकरी येत आहेत, हा आनंद काही कमी नाही. धन्यवाद.